<Sess -1> <Sess -1> नाही आता त्यावर माननीय फडणवीस साहेबांनी अगोदर स्पष्टीकरण दिलेलं आहे की जिथं जिथं ज्या राज्यांमध्ये युती नाही आहे किंवा मित्र युती नाही आहे तिथं तिथं फक्त भारतीय जनता पार्टीच उमेदवार देणार आहे ते त्यांनी उमेदवारी जाहीर केल्या पण ज्या ज्या राज्यांमध्ये अलायन्सेस आहेत महाराष्ट्रामध्ये अलायन्स तीन पक्षाचा अलायन्स आहे किंवा इतर काही राज्य असतील जे अलायन्स आहे त्या अलायन्सेसच्या राज्यांमध्ये मित्रपक्षाशी बोलल्याशिवाय आणि खरं किती जागा भाजपच्या वाटेला येतात आणि मग ती यादी जाहीर होणार्या त्यामुळं महाराष्ट्र मागं ठेवण्यात आलं आहे पण मला असं वाटतं की येत्या दोन ते तीन दिवसामध्ये यादी येतील काय कशाला नाही मी मला एवढं सांगू इच्छितो की नाव चर्चेला येऊन उपयोग नसतो पक्षश्रेष्ठी निर्णय घेता त्या संदर्भात जीमध्ये मिटिंग झाली होती ती माझ्या माध्यमातून जी काही पक्षाला योग्य वाटेल जो व्यक्ती योग्य वाटेल त्याला उमेदवारी मिळेल आपण आपल्या माध्यमातून याद्या किंवा सोशल मीडियावरच्या याद्यांवर विश्वास न ठेवता जी काही वस्तुस्थिती आहे ती सगळ्यात समोर येणारच आहे त्यामुळे त्याच्यावर फार आता आपण स्पेक्युलेशन करणं हे मला वाटतं संयुक्तिक नाही त्याच्यावर जे मला बोलायचं होतं आणि ज्याला त्याचा जो अर्थ मिळायचा होता गुणा गुणा तो मिळाला त्यामुळे त्या गोष्टी काही गोष्टी राजकीय वाक्य असतात जे कदाचित एका किंवा दोन व्यक्तींसाठी बोलले जातात त्याच्या दोन व्यक्तींपर्यंत कळाले तरी त्याच्यात आमचं समाधान असतं पत्रकार त्याचं कसं ॲनालिसिस करतात आणि त्यांना मी ते ॲनालिसिस कसं करेक्ट आहे का अनकरेक्ट आहे यावर मी बोलू शकत नाही ज्याला जे समजायचं ते समजणं माझा विषय नाही मला आत्मविश्वास एकच आहे की ज्या पद्धतीने मागच्या पाच वर्षामध्ये कामं झालेली आहेत त्या कामांना पाहून जो विकास आज डोळ्याला दिसणारा विकास आहे हा काही चर्चेतला विकास नाही कागदावरचा विकास नाही सोशल मीडियावरचा विकास नाही डोळ्याला दिसणारा विकास आहे फ्लायओवर उभा आहे डोळ्यापुढं उभा आहे बायपास उभा आहे डोळ्यापुढं उभा आहे नगर करवा डोळ्यापुढं रस्ता आहे आत्ता माझ्या काही लोकांनी सत्कार केला तर हे वॉर्डचे काम कम्प्लीट झालेले आहेत डोळ्याला दिसणारा विकास असल्यामुळे जो कोणी महायुतीचा उमेदवार राहील या लोकसभेमध्ये जो कोणी महायुतीचा उमेदवार राहील तो किमान किमान चार लाखाच्या फरकाने निवडून मी तुम्हाला लिहून देतो मी मला काय बोललो जो महायुतीचा उमेदवार असेल तो चार लाखाच्या फरकाने निवडून येईल तो उमेदवार मी कसं सांगणार मला विश्वासाचा विषय नाही आहे मी एक सामान्य कार्यकर्ता आहे भारतीय जनता पार्टीचा मला मागच्या वेळेस जेव्हा आपण निवडणुकीला सामोरं जात होतो कोणी हा विचार देखील केला नव्हता की भारतीय जनता पार्टीचा कॅन्डिडेट सुजीविक असेल पण अनपेक्षित घडलं आणि मी कॅन्डिडेट झालो पक्षाने मला संधी दिली आम्ही निवडून दिलं आमच्या परिवाराला स्वीकारलं त्यामुळं आज पक्षाने ज्या पक्षाने एवढं सगळं दिलं आहे त्या पक्षाने पुढं पण त्या ठिकाणी जो काही निर्णय पक्ष देईल त्या पूर्ण आम्ही समाजाने आहोत त्या बाबतीत आम्हाला कुठलंही काही टीका टिप्पणी करणं संयुक्तिक वाटत नाही